नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या हंगामामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाकडून सबसिडी घेऊन शेततळं खोदकाम केलं आहे आणि त्यानंतर अस्तरीकरणासाठी अर्ज केल्यानंतर त्यांचं ड्रॉमध्ये नाव पण आलेलं आहे. पण त्यांच्यापुढं सगळ्यात मोठा प्रश्न जो उपस्थित झालेला आहे की मार्केटमध्ये इतक्या साऱ्या कंपन्या आहेत, तर कोणत्या कंपनीचा नेमका प्लॅस्टिक कागद अस्तरीकरणासाठी वापरावा? तर शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न जर तुमच्या मनात असेल तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज जर माझ्या चॅनलला नवीन भेट देणारे असेल तर सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा, आवडला तर लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे दोन चार प्रकारचे शॅम्पल्स आहेत. हे शॅम्पलवरून मी तुम्हाला सांगणार आहे की नेमका कोणता कागद निवडला पाहिजे. तसंही यापूर्वी या कागदावर मी प्रयोग घेतलेले आहे आणि तो नेमका काय प्रयोग केल्यानंतर तुम्हाला कागद निवडता येणार आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला दिलेला शॅम्पल आणि एक सीझर किंवा कात्री तुमच्याजवळ पाहिजे आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तो कागद उभा आपल्याला कापायचा आहे या पद्धतीनं. या पद्धतीनं कापल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जिथं हा कागद कापलेला आहे त्याच्या दोन्ही बाजू हातात घ्यायच्या आहे आणि तुमच्याकडे जितकी ताकद असेल तितकी ताकद लावून हा ओढायचा आहे. हा कागद मित्रांनो फाटलेला आहे, तर याची निवड करताना तुम्हाला दहा वेळेस विचार करावा लागणार आहे की या पद्धतीनं जर कागद फाटत असेल तर मात्र तुम्हाला याचा विचार करावा लागणार आहे. तसंच दुसरा शॅम्पल देखील माझ्याकडे आहे, याचा तुम्हाला प्रयोग मी करून दाखवतो. तर हा देखील तुम्हाला असा उभा कापायचा आहे. असा उभा कापल्यानंतर तुम्हाला तुमच्यामध्ये जितकाही जोर आहे तितका जोर लावायचा आहे. हे बघा मित्रांनो, संपूर्ण जोर लावल्यानंतर देखील हा कागद कापल्यानंतर लॉक झालेला आहे. तर असं लॉकिंग होणारा जो कागद आहे तो तुम्ही तुमच्या शेततळ्यासाठी निवडला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनात असलेली शंका मी दूर केलेली आहे. तुम्ही शेततळ्यासाठी अस्तरीकरण करताना अशा कागदाची निवड केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली जी टिप आणि ट्रिक्स आहे ती नक्की आवडली असेल. तुम्हाला भविष्यात त्याचा नक्की फायदा होणार आहे. आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन ट्रिक्ससाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. इतर गरजवंत शेतकऱ्यांना शेअर करायचं आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.